नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आले आहे. ही बातमी ऐकून अनेक बहिणींच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू येईल. गेल्या काही दिवसांपासून एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात होता, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार? जानेवारीचे पैसे का आले नाहीत? आपल्याला पुढे पैसे मिळतील की नाही? आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हळूहळू स्पष्ट होत आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत सध्या राज्यात मोठ्या घडामोडी घडत आहेत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर सरकारकडून महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, अनेक लाडक्या बहिणींना एकत्र हप्ते मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही महिलांच्या खात्यात 4500 रुपये एकत्र जमा होण्याची चर्चा सुरू आहे. पण ही रक्कम सगळ्यांना मिळणार आहे का, की फक्त काही निवडक महिलांनाच? हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पुढे जाण्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची अपडेट्स नियमित पाहत असाल आणि अशी खरी उपयोगाची माहिती हवी असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून पुढची महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत अनेक हप्ते वाटप झाले आहेत. मात्र काही महिलांना 17वा आणि 18वा हप्ता मिळालेला नाही. यामागचं मुख्य कारण म्हणजे केवायसी किंवा पडताळणी अपूर्ण असणं. सरकारकडून आता स्पष्ट संकेत मिळत आहेत की ज्या महिलांची पडताळणी पूर्ण झाली आहे आणि ज्या खऱ्या अर्थाने पात्र आहेत त्यांना मागील थकीत हप्ते एकत्र मिळू शकतात. म्हणजेच जर एखाद्या लाडक्या बहिणीला नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीचा हप्ता मिळालेला नसेल आणि तिची केवायसी योग्य प्रकारे पूर्ण असेल तर तिला एकत्र रक्कम मिळण्याची शक्यता आहे. ही रक्कम 4500 रुपये असू शकते. पण इथे एक गोष्ट खूप स्पष्ट समजून घ्या, 4500 रुपये म्हणजे 45,000 नाहीत. काही ठिकाणी चुकीची माहिती पसरवली जात आहे. सरकारकडून अधिकृतरित्या 45,000 रुपये देण्याचा कोणताही निर्णय जाहीर झालेला नाही.
आता दुसरी महत्त्वाची अपडेट. राज्याच्या अर्थसंकल्पाशी संबंधित निर्णय स्पष्ट झाले आहेत. अर्थमंत्रीपदाची जबाबदारी निश्चित झाल्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठीचा निधी अडकून राहणार नाही, अशी माहिती समोर येत आहे. याचा अर्थ असा की आता हप्ते थांबणार नाहीत आणि पुढील वाटप सुरळीत होण्याची शक्यता वाढली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, 19वा हप्ता कधी येणार? सध्या जी माहिती समोर येत आहे त्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांपूर्वी म्हणजे पुढील काही दिवसांत हप्त्याबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे.
मागच्या वेळेसही आपण पाहिलं होतं की निवडणुकांच्या आधी हप्त्यांचं वाटप सुरू करण्यात आलं होतं. यावेळेसही तसंच काहीसं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, जर तुमची KYC अपूर्ण असेल किंवा तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला असेल तर लगेच पैसे येणार नाहीत. अशा परिस्थितीत काय करायचं? आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. तुमची पडताळणी झाली आहे का ते तपासा. आवश्यक कागदपत्रे पूर्ण करा. पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच तुमचा लाभ सुरू केला जाईल. आणि हो, जर एखाद्या बहिणीचा लाभ निवडणुकांपूर्वी सुरू झाला नाही तर निवडणुकांनंतर त्या त्या महिन्याचे हप्ते टप्प्याटप्प्याने मिळू शकतात. म्हणजे पैसे मिळणार नाहीत असं नाही, फक्त थोडा उशीर होऊ शकतो. शेवटी एक महत्त्वाची विनंती, जर तुम्हाला 17वा किंवा 18वा हप्ता मिळालेला नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं नाव, जिल्हा आणि तुमची KYC पूर्ण झाली आहे का हे लिहा. तुमच्या प्रश्नांवर आधारित मी पुढच्या व्हिडिओमध्ये अजून स्पष्ट माहिती घेऊन येईन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. काळजी घ्या, माहितीपूर्ण रहा आणि आपल्या हक्काची माहिती स्वतः तपासत रहा.